पितृपक्षातील अमावस्या तिथीला होणारे सूर्यग्रहण हे भारतात दिसणार आहे का नाही याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि त्याचे सूतक पाळायचे की नाही. तर एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षातले शेवटचे सूर्यग्रहण होणार आहे. नुसतेच चंद्रग्रहण झाले आणि आता सूर्यग्रहण अनुभवायची वेळ आली आहे. यावेळी सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. तर एक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षातले शेवटचे सूर्यग्रहण होणार असले तरी या खगोलीय घटनेचा साक्षीदार भारतातील लोकांना होता येणार नाही. तज्ज्ञांचा अंदाज आहे की हे ग्रहण भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटापासून सुरू होऊन भारतीय प्रमाण वेळेनुसार पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांचं होणार आहे, संपणार आहे आणि चार तास चोवीस मिनिटे हे ग्रहण चालणार आहे. हे पूर्व ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, फिजी, दक्षिण पॅसिफिक, अटलांटिक महा अटलांटिकामधून सूर्यग्रहण दिसू शकते, परंतु ते भारत किंवा शेजारील दक्षिण आशिया देशामधून दिसणार नाही. भारतात राहणाऱ्या लोकांनी कोणताही सूतक काळ असणार नाही किंवा त्याचे वेध पाळायची गरज नाही. हे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही. तर सूर्यग्रहणाची तारीख आहे आणि वेळ आहे. ग्रहणाची वेळ सुरुवात होते रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटापासून एकवीस सप्टेंबरला आणि जास्तीत जास्त ग्रहण हे हे रात्री ग्रहण असल्यामुळे त्याचा वेध पाळण्याची गरज आपल्या भारतात नसली नाही. तर एकवीस सप्टेंबरला हे खंडग्रास सूर्यग्रहण असेल, म्हणजेच सूर्य त्यात पूर्णपणे झाकलेला नसेल. ते सुरक्षिततेप्रमाणे पाहण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. केवळ सत्यप्रीत सूर्यग्रहण चष्मा वापरल्याशिवाय पाहू नये. सुरक्ष सुरक्षणाशिवाय कधीही थेट सूर्यग्रहण पाहू नका, यामुळे डोळ्यांना गंभीर नुकसान होऊ शकते. सूर्यग्रहण कुठे दिसणार? तर हे सूर्यग्रहण प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात दिसणार आहे. हे खंडग्रास सूर्यग्रहण न्यूझीलंड, अटलांटिका, पॅसिफिक महासागर या प्रदेशात दिसणार आहे. विशेष म्हणजे न्यूझीलंडमध्ये सूर्य सुमारे ऐंशी टक्क्याने झाकलेला दिसेल. विशेष म्हणजे मार्चमधील सूर्यग्रहणाप्रमाणे सप्टेंबरमधील हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. तर एकशे सहासष्ट कोटी लोक खंडग्रास सूर्यग्रहणाच्या मार्गावर असतील. यापैकी सुमारे चार पॉईंट नऊ लाख लोकांना सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात खंडग्रास सूर्यग्रहण होईल. न्यूझीलंडच्या दक्षिण बेटाच्या दक्षिण भागात बहुतेक प्रेक्षक असतील आणि हे असे सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळे त्याची वेध पाळायची आपल्याला गरज नाही. त्यामुळे सूर्यग्रहणात आपण कोणतेही वेध पाळू नयेत. त्याचबरोबर सूर्यग्रहणात आपण कोणतेही धार्मिक कार्य म्हणजे जे कोण मंत्र तंत्र जे कोण हे करत असतात ते सुद्धा भारतात आपल्याला करता येणार नाही, कारण सूर्यग्रहणच नाही, त्यामुळं ते करू शकत नाहीत. त्यामुळं भारतात घाबरण्यासारखी परिस्थिती नाही. गरोदर महिलांनी त्याचे वेध पाळण्याची गरज नाही. त्यामुळं शक्यतो घराच्या बाहेर फक्त त्यावेळेस पडू नका. म्हणजे रात्रीच आहे ग्रहण, त्यामुळं आपण झोपलेलंच असतो, त्यामुळं त्याचा काही विषय नाही. पण गरोदर स्त्रियांनी शक्यतो रात्रीचा प्रवास टाळावा. त्या दिवशी रात्री त्या ज्या म्हणजे रात्री त्यावेळेस आपण बाहेर जाणं टाळावं शक्यतो. म्हणजे त्याचा कोणता गंभीर परिणाम होऊ नये म्हणून आपण हे पाळायचं काय हरकत नाही. फक्त वेध पाळू नका आणि बाकीचं खाणं पिणं तुमचं केलं तरी चालेल. तर ह्या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये आपण जास्तीत जास्त आध्यात्मिक तुम्ही मंत्र जप वगैरे करू शकता किंवा झोपलं तरीसुद्धा चालेल. त्यामुळं आपल्या भारतात दिसणार नाही, त्याची आपण जास्त काळजी घेण्यात काही पॉईंट नाही. त्यामुळे ह्या सूर्यग्रहणाचं गांभीर्य घेऊ नका. आणि ह्या सूर्यग्रहणाचं पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस रोजी हे सूर्यग्रहण परत आहे, ते सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे आणि हे कंकणाकृती सूर्यग्रहण असेल. यावेळी सूर्य चारही बाजूनी एक चमत्कार रिंग ऑफ फायर दे देखावा तयार होईल आणि तो सुमारे दोन मिनटे आणि वीस सेकंद दिसणार आहे. तर हे सूर्यग्रहण सतरा फेब्रुवारीला आहे आणि हे भारतातून दिसेल. त्यामुळं आपण ह्या एकवीस तारखेच्या सूर्यग्रहणाचं गांभीर्य न घेता आपण त्याचं सूर्यग्रहणात कोणताही वेध वगैरे पाळू नका. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.